नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे या उपघटकावरील स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न नंबर एक आहे, एक तीन शून्य सात नऊ हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? आपल्याला अंक दिलेले आहेत पाच आणि यापासून सर्वात लहान संख्या तयार करायची आहे. मग सर्वात लहान संख्या तयार करताना सर्वात लहान अंकांकडून सर्वात मोठ्या अंकांकडे संख्या लिहित जायची, म्हणजे लहान संख्या तयार होते. पण जर शून्य दिलेला असेल, त्या अंकांमध्ये जर शून्य दिलेला असेल तर शून्य हा नेहमी दोन नंबरला घ्यायचा, म्हणजे शून्यापेक्षा मोठी संख्या आहे एक, त्यानंतर दोन नंबरला घेणार शून्य, त्यानंतर आता मोठ्या मोठ्या संख्या लिहित जायचं. त्यानंतर आहे मोठा अंक जर म्हटलं तर तीन आहे, त्यानंतर त्यापेक्षा मोठा अंक सात, त्यापेक्षा मोठा म्हणजे सगळ्यात मोठा अंक आहे नऊ. मग ही संख्या तयार झाली दहा हजार तीनशे एकोणऐंशी. बघा, दिलेल्या अंकांपासून सर्वात लहान संख्या तयार झालेली आहे दहा हजार तीनशे एकोणऐंशी, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर दोन, दोन, चार व सहा हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज किती असेल? दोन, चार आणि सहा या अंकांचा वापर करायचा आहे आणि यापासून तयार होणाऱ्या तीन अंकी किती संख्या असतील त्या संख्या आपल्याला शोधायची आहे आणि त्यांची बेरीज करायची आहे. बघा, आता आपण सुरुवातीला दोन पासून सुरुवात होणाऱ्या संख्या घेऊया. तर पहिली संख्या तयार होईल दोन चार सहा म्हणजे दोनशे सेहेचाळीस. त्यानंतर दोन पासून आणखी कोणती संख्या तयार होऊ शकते? दोन सहा चार म्हणजे दोनशे चौसष्ट. आता चार पासून तयार होणाऱ्या संख्या कोणती असेल? चार दोन सहा आणि चार सहा दोन म्हणजे चारशे सव्वीस आणि चारशे बासष्ट. आता सहा पासून सुरू होणारी संख्या कोणती तयार होईल? तर सहा दोन चार म्हणजे सहाशे चोवीस आणि सहा चार दोन सहाशे बेचाळीस या संख्या तयार झाल्या आणि या संख्यांची आपण करणार आता बेरीज. सहा चार दहा सहा सोळा सतरा अठरा अठरा चार बावीस तेवीस चोवीस, हातचे आले दोन, दोन आणि चार सहा, सहा सहा बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा सहा वीस आणि दोन बावीस, बावीस आणि चार सव्वीस, हातचे आले दोन, दोन आणि दोन चार, बेत्रिक सहा, सहा चार दहा, दहा चार चौदा, चौदा सहा वीस आणि वीस आणि सहा सव्वीस. बघा मित्रांनो, आपण दोन चार सहा या अंक या ठिकाणी एक एकदाच वापरून तयार होणाऱ्या सहा संख्या तयार केल्या आणि त्या संख्यांची बेरीज आली दोन हजार सहाशे चौसष्ट. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार सहाशे चौसष्ट. प्रश्न नंबर तीन, चार पाच सहा शून्य आठ हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? आता आपल्याला अंक दिलेले आहेत पाच, या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, त्यानंतर लहानात लहान संख्या तयार करायची, मग त्या दोन संख्यांची बेरीज करायची आणि त्याच्या निमपट, निमपट म्हणजे त्याच्या अर्धी संख्या आपल्याला शोधायची आहे. म्हणजे आपण काय करणार, भागिले दोन करणार. बघा आता सर्वात मोठी संख्या आपण तयार करूया. अगोदर मोठी संख्या तयार करताना आपण मोठ्या अंकांकडून लहान अंकांकडे अंक लिहित जातो. मग सगळ्यात मोठा अंक जर म्हटलं तर आठ, त्यानंतर आहे सहा, त्यानंतर आहे पाच, त्यानंतर आहे चार आणि शून्य. संख्या मोठी संख्या तयार झाली शहाऐंशी हजार पाचशे चाळीस. आता लहान संख्या तयार करणार. लहान संख्या तयार करताना शून्य नेहमी दोन नंबरला घ्यायचा. मग शून्यापेक्षा मोठी संख्या चार, शून्य दोन नंबरला, त्यानंतर येणार पाच, सहा आणि आठ. ही झाली लहानात लहान संख्या तयार. यांची करणार आपण बेरीज. आठाशी आठ, सहा आणि चार दहा, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, सहा आणि एक सात आणि आठ आणि चार बारा. आपलं उत्तर आलं एक लाख सत्तावीस हजार एकशे आठ. बघा आता यांची बेरीज केल्यानंतर या बेरजेची निमपट, निमपट म्हणजे आपण भागिले दोन करणार आहे. या उत्तराची अर्धी संख्या किती आहे त्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागेल. मग आता एक लाख सत्तावीस हजार एकशे आठ, एक लाख सत्तावीस हजार एकशे आठ आणि भागिले दोन. आता या ठिकाणी बेसख बारा, बारामधून बारा गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले सात. आता बेत्रिक सहा, तीनचा भाग गेला, सातातनं सहा गेले, बाकी उरली एक, वरून घेतला एक, झाले अकरा. बे पंचे दहा, अकरातनं दहा गेले, बाकी उरली एक, पुन्हा वरून घेतला शून्य, झाले दहा. बे पंचे दहा, दहामधून दहा गेले, पुन्हा बाकी उरली शून्य, आता वरून घेतले आठ. मग आता बे चोक आठ, आठमधून आठ गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो आपला भागाकार आला त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न. हे आहे आपलं उत्तर. म्हणजे संख्येची निमपट आली त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो बघा उत्तर आलं त्रेसष्ट हजार पाचशे चोपन्न, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चार, शून्य दोन तीन नऊ सात हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या. हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान पाच अंकी संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? प्रश्न सोपा आहे. आपल्याला पाच अंक दिलेले आहेत. या पाच अंकांपासून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची आणि लहानात लहान पाच अंकी संख्या तयार केल्यानंतर मोठ्यात मोठ्या संख्येतून लहानात लहान संख्या आपण वजा करणार, म्हणजे आपल्याला मिळेल उत्तर. मग चला आपण तयार करूया सगळ्यात मोठी संख्या. सगळ्यात मोठी संख्या तयार करताना सगळ्यात मोठा अंक अगोदर घेणार आपण नऊ, सात, त्यानंतर लहान लहान अंक घेत जाणार, त्यानंतर येणार तीन, दोन, शून्य. ही झाली मोठ्यात मोठी संख्या. आता लहानात लहान संख्या शून्य दोन नंबरला येणार, शून्यापेक्षा मोठी संख्या आहे दोन, त्यानंतर घेणार शून्य, त्यानंतर तीन, सात आणि नऊ. आपल्याला काय करायचं आहे, मोठ्यात मोठ्या संख्येतून लहानात लहान संख्या वजा करायची, म्हणजे मोठी संख्या लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे ते आपल्याला समजेल. आता शून्यातनं नऊ जाऊ शकत नाही, मग शून्य खोडला, वर घेतला, दोनाकडनं हातचा या ठिकाणी झाले दहा, दोनाच्या ठिकाणी एक, दहातनं नऊ गेले, बाकी उरली एक, एकातनं सात जाऊ शकत नाही, तीनाकडनं हातचा घेतला, झाले अकरा, तीनाच्या ठिकाणी झाले दोन, अकरातनं सात गेले, खाली उरले चार, दोनातनं तीन जाऊ शकत नाही, पुन्हा साताकडनं हातचा या ठिकाणी बारा, साताच्या ठिकाणी सहा, बारातनं तीन गेले, खाली राहिले नऊ, सहाशे सहा आणि नव्वातनं दोन गेले, खाली राहिले सात. उत्तर आलं शहात्तर हजार नऊशे एक्केचाळीस. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर पाच, दोन आठ पाच चार हे अंक प्रत्येकी किमान एकदा वापरून तयार केलेल्या सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक येईल? आपल्याला चार अंक दिलेले आहेत आणि काय म्हटले माहिती आहे का, दोन आठ पाच चार हे चार अंक दिलेले आहेत. हे अंक प्रत्येकी किमान म्हणजे कमीत कमी एकदाच वापरायचे आहेत आणि सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, तयार केलेल्या सर्वात मोठ्या सहा अंकी संख्येच्या. मग आता या अंकांपासून मोठी संख्या कोणती तयार होईल, तर आठ, पाच, चार आणि दोन. आठ हजार पाचशे बेचाळीस ही मोठी संख्या तयार झाली, पण आपल्याला काय म्हटले, सहा अंकी संख्या तयार करायची. सहा अंकी जर संख्या तयार करायची असेल तर आपल्याला आठ हा अंक वाढवावा लागेल, म्हणजे मोठ्यात मोठी संख्या तयार होईल. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय, तयार केलेल्या संख्येच्या हजार स्थानी. आता या संख्येच्या हजार स्थानी कोणता अंक आहे, तर या संख्येच्या हजार स्थानी आहे आठ हा अंक. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आठ. प्रश्न नंबर सहा, तीन शून्य पाच सात नऊ एक यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. आपल्याला सहा अंक दिलेले आहेत आणि या अंकांपासून मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करायची असेल. सुरुवातीला आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करताना काय करतो, तर सगळ्यात मोठ्या अंकाकडून लहान अंकाकडं अंक लिहित जातो. मग सगळ्यात मोठा अंक आहे नऊ, त्यानंतर आहे सात, त्यानंतर आहे पाच, तीन, एक आणि शून्य. ही झाली मोठ्यात मोठी संख्या, पण ही आहे समसंख्या. संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे म्हणजे ही झाली समसंख्या. आपल्याला विषम संख्या तयार करायची. विषम संख्या म्हणजे काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला आपण विषम संख्या म्हणतो. मग आपल्याला काय करायचंय, मोठ्यात मोठी विषम संख्या म्हणजे शेवटच्या दोन अंकांची अदलाबदल आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला मोठ्यात मोठी विषम संख्या मिळेल म्हणजे नऊ, सात, पाच, तीन. आता या ठिकाणी घेऊयात शून्य आणि त्यानंतर एक, म्हणजे तीनशे एक, तीनशे दहा ऐवजी तीनशे एक, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे एक. ही झाली मोठ्यात मोठी विषम संख्या म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर सात, पाच आणि सहा या दोन अंकांचा वापर करून तयार होणाऱ्या आठ अंकी सर्वात मोठ्या संख्येचे योग्य वाचन कोणते? पाच आणि सहा या दोन अंकांचा वापर करायचा आहे आणि आपल्याला आठ अंकी सर्वात मोठी संख्या तयार करायची, म्हणजे मोठ्यात मोठी आठ अंकी संख्या तयार करायची असेल. आता या दोन अंकांपासून मोठी संख्या कोणती तयार होईल? तर मोठा अंक आहे सहा, त्यानंतर आहे पाच. आता पासष्ट ही झाली मोठी संख्या, ही आहे दोन अंकी, आपल्याला करायची आठ अंकी संख्या तयार, म्हणजे आणखी सहा अंकांची आवश्यकता आहे. मग मोठी संख्या तयार करायची म्हणून मोठा अंक वाढवायचा, म्हणजे सहा हा अंक आपण आणखी सहा वेळेस लिहिणार, म्हणजे आठ अंकी संख्या तयार होईल, म्हणजे आणखी सहा वेळेस लिहिणार आपण सहा. बघा एक दोन तीन चार पाच आणि सहा ही झाली आता आठ अंकी मोठ्यात मोठी संख्या. आता ही संख्या काय असेल त्यासाठी आपण कोमा देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला या संख्येचं वाचन सोपं जाईल. एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी. बघा या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, आठ अंक आठ अंकी संख्या तयार झालेली आहे. मग आता ही संख्या काय आहे तर या ठिकाणी शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी, म्हणजे सहासष्ट लाख सहासष्ट हजार सहाशे पासष्ट. मग असा पर्याय कोणता आहे? सहा कोटी सहासष्ट लक्ष सहासष्ट हजार सहाशे पासष्ट, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर आठ, नऊ तीन पाच सात शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून पाच अंकी सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार करा, त्यांच्या बेरजेच्या एक तृतीयांश किती? आता दिलेले अंक आहेत पाच, या अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची, त्यांची बेरीज करायची आणि बेरजेच्या एक तृतीयांश म्हणजे जी बेरीज असेल त्या बेरजेचा तिसरा भाग म्हणजे आपण भागाकार करणार, भागिले तीन करणार. जी बेरीज असेल त्या बेरजेला किंवा त्या उत्तराला तीनने भागणार, म्हणजे आपल्याला मिळेल एक तृतीयांश. चला आपण मोठ्यात मोठी संख्या तयार करूया. मोठ्यात मोठी संख्या तयार करण्यासाठी सर्वात मोठा अंक, त्यापेक्षा लहान अंक, त्यापेक्षा लहान, त्यापेक्षा लहान आणि सर्वात लहान संख्या तयार झालेली आहे मोठी सत्त्याण्णव हजार पाचशे तीस. त्यानंतर लहान संख्या शून्य दोन नंबरला येणार, शून्यापेक्षा मोठी संख्या अगोदर तीन शून्य. आता त्यानंतर मोठ्या मोठ्या संख्या, त्यानंतर येणार पाच, त्यानंतर येणार सात आणि नऊ. संख्या तयार झाली लहान तीस हजार पाचशे एकोणऐंशी यांची करणार आपण बेरीज. नवाशे नऊ, सात आणि तीन दहा, हातचा आला एक, पाच आणि पाच दहा आणि एक अकरा, हातचा आला एक, सात आणि एक आठ आणि नऊ तीन दहा अकरा बारा, एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ या संख्येच्या एक तृतीयांश म्हणजे या, या उत्तराला आपण तीनने भागणार. मग या ठिकाणी आपण करतोय भागाकार एक लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ आणि भागिले तीन, एक तृतीयांश तिसरा भाग, याचा तिसरा भाग म्हणून भागिले तीन. आता तीन तीन त्रिक नऊ, तीन चोक बारा, बारातनं बारा गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतले आठ. आता कितीचा भाग जाईल? तीन दुणे सहा, आठातनं सहा गेले, बाकी उरली दोन, वरून घेतला एक. तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्त एकवीस, एकवीस मधून एकवीस गेले, बाकी उरली शून्य, वरून घेतला शून्य. आता या ठिकाणी शून्याचा भाग जातोय, पुन्हा आपण या ठिकाणी घेणार नऊ, तीन त्रिक नऊ, नव्वातनं नऊ गेले, बाकी उरली शून्य, भागाकार आला बेचाळीस हजार सातशे तीन. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. मग या ठिकाणी आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बघा पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे बेचाळीस हजार सातशे तीन. प्रश्न नंबर नऊ, शून्य एक दोन आठ व सहा हे अंक वापरून तयार केलेल्या नऊ अंकी सर्वात लहान संख्येत शून्य हा अंक किती वेळा येईल? आपल्याला अंक दिलेले आहेत पाच. या अंकांपासून आपल्याला सर्वात लहान संख्या तयार करायची आहे आणि लहान संख्या तयार केल्यानंतर त्या संख्येमध्ये शून्य हा अंक किती वेळा येणार आहे? तर आता पाच अंक दिलेले आहेत, या पाच अंकांपासून सर्वात लहान संख्या जर तयार केली तर ती कोणती होईल? तर शून्य आपण दोन नंबरला लिहितो, शून्यापेक्षा मोठी संख्या अगोदर लिहितो म्हणजे एक, त्यानंतर येणार शून्य. मग आता मोठ्या मोठ्या संख्या लिहित जायच्या, दोन, सहा आणि आठ. दहा हजार दोनशे अडुसष्ट ही संख्या तयार झाली, ही सगळ्यात लहान, पण ही संख्या आहे पाच अंकी. आपल्याला संख्या तयार करायची आहे नऊ अंकी, म्हणजे आपल्याला आणखीन चार शून्यांची आवश्यकता आहे. आता या ठिकाणी सर्वात लहान अंक जर म्हटलं तर शून्य आहे, तोच आपण वाढवणार, एक नाही वाढवणार. शून्य आपल्याला वाढवायचा आहे किती वेळेस? आणखीन चार वेळेस, म्हणजे शून्य एक वेळेस आहे. बघा हा एक वेळेचा शून्य लिहिला, आणखीन चार वेळेस शून्य लिहायचे म्हणजे नऊ अंकी संख्या तयार होणार आहे. एक, दोन, तीन, चार आणि आता पुढे दोन, सहा, आठ. आता ही संख्या झाली का बरोबर? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ अंकी संख्या तयार झालेली आहे, लहानात लहान. आणि या संख्येमध्ये शून्य किती वेळेस आला तर एक, दोन, तीन, चार आणि पाच वेळेस शून्य आलेला आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाच. लहानात लहान संख्या तयार केल्यानंतर शून्य हा अंक किती वेळा येतो तर तो येतो पाच वेळेस. प्रश्न नंबर दहा, दोन, चार, सहा, आठ, सात, शून्य हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार केलेल्या सहा अंकी सर्वात मोठ्या संख्येतील दश हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत व एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत यांचा गुणाकार किती येईल? प्रश्न अतिशय सोपा आहे. दोन, चार, सहा, आठ, सात आणि शून्य हे अंक आपल्याला दिलेले आहेत, सहा अंक. या अंकांपासून सर्वात मोठी आपल्याला संख्या तयार करायची आहे. मग आता सर्वात मोठी संख्या आपण अगोदर तयार करून घेऊया. सगळ्यात मोठा अंक आपण अगोदर घेणार. सगळ्यात मोठा अंक आहे आठ, त्यानंतर लहान सात, त्यापेक्षा लहान सहा, त्यानंतर चार, दोन आणि शून्य. ही संख्या तयार झालेली आहे सर्वात मोठी. आता सर्वात मोठ्या संख्येतील दश हजार स्थान, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. दस हजार स्थानी आहे सात. या सातची स्थानिक किंमत किती आहे? तर या सातची स्थानिक किंमत आहे दस हजार म्हटल्यावर सत्तर हजार. आणि त्यानंतर एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, एकक स्थानी आहे शून्य, ज्याची स्थानिक किंमत आहे शून्य, आणि यांचा करायचा आहे आपल्याला गुणाकार, म्हणजे सत्तर हजार गुणिले शून्य. मित्रांनो, गुणाकार अतिशय सोपा आहे. शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं किंवा कोणत्याही संख्येनं शून्यांना गुणलं तर उत्तर काय येतं? तर उत्तर आपलं येतं शून्य. म्हणून या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शून्य. प्रश्न नंबर अकरा, चार शून्य दोन सहा आठ या अंकांचा वापर करून आठ अंकी मोठ्यात मोठी पूर्ण हजार संख्या तयार करा. अंक दिलेले आहेत पाच, यापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे, जी संख्या पूर्ण हजार असली पाहिजे. आता या अंकांपासून जर आपण मोठी संख्या तयार केली तर ती काय होईल? सगळ्यात मोठा अंक या ठिकाणी येणार आठ, त्यानंतर येणार सहा, त्यानंतर चार, त्यानंतर येणार दोन आणि शून्य, म्हणजे शहाऐंशी हजार चारशे वीस ही संख्या तयार झालेली आहे. आपल्याला संख्या तयार करायची आहे पूर्ण हजार, म्हणजे दोन हजार, तीन हजार असे शेवटी हजार असले पाहिजे. मग आता हे पाच अंक आहेत, आपल्याला आठ अंकी संख्या तयार करायची आहे. मग आता या ठिकाणी आपण दोन शून्य जर लिहिले तर शेवटी झाले बरोबर दोन हजार. आता हे किती अंक झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात अंक झाले. मग आपल्याला काय म्हटलंय, ही संख्या मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग मोठा अंक कोणता आहे तर आठ. आपण आठ या ठिकाणी वाढवणार, म्हणजे या ठिकाणी संख्या तयार झालेली आहे. ही संख्या पूर्ण हजार आहे, बेचाळीस हजार म्हणजे शेवटी हजार आहे. आणि ही संख्या आठ अंकी आहे आणि मोठ्यात मोठी पण आहे. संख्या काय तयार झाली? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लाख, दस लाख, कोटी. आठ कोटी शहाऐंशी लाख बेचाळीस हजार ही संख्या तयार झालेली आहे. अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर बारा, कोणताही विषम अंक फक्त एक एकदाच वापरून तयार होणारी पाच अंकी सर्वात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, त्या चार पर्यायांमध्ये विषम अंक एक एकदाच वापरायचा आहे. विषम अंक कोणते आहेत तर एक, तीन, पाच, सात, नऊ.
हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या. आता प्रत्येक पर्यायामध्ये जर बघितलं तर एक तीन पाच सात नऊ, एक तीन पाच सात नऊ, एक तीन पाच सात नऊ, एक तीन पाच सात आणि नऊ प्रत्येक अंक एक एकदाच वापरेल वापरलेला आहे. तर यामध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? तर तेरा नऊशे, तेरा पाचशे, तेरा सातशे, तेरा नऊशे, तेरा पाचशे, तेरा पाचशे एकोणऐंशी ही सगळ्यात लहान संख्या आहे. हे आहे आपलं उत्तर. बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे तेरा हजार पाचशे एकोणऐंशी म्हणजे पर्याय क्रमांक दोन. बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर तेरा, तीन पाच सात हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली पाच अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? मित्रांनो, तीन पाच सात या अंकांचा वापर करायचा आहे. हे अंक पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो आणि या अंकांपासून आपल्याला तीन अंकांपासून पाच अंकी सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे या उपघटकावरील स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.